नमस्कार मंडळी, Cooking Marathi Tadka या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप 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 स्वागत आहे. आज मी खमंग अशा कुरकुरीत चकलीची भाजणी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं आणि एकदम योग्य प्रमाणासहित तुम्हाला करून दाखवणार आहे. तर आपण वाटीचं प्रमाणात घेऊ. कप मेजरमेंट कप असेल तर त्याच्याने घ्या, तुमच्या घरातलं कुठलंही भांडं असेल तर त्याच्याने घ्या. तर मी ह्या वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलेलं आहे. ते ह्या वाटीनं आपण चणा डाळ घेतलेली आहे, 2 वाटी घेतलेले चणा डाळ. यानंतर उडीद डाळ याच वाटीनं आपण 1 वाटी घेतलेले. नंतर त्याच वाटीनं मूग डाळ आपण घेतलेली आहे, अर्धी वाटी घेतली. नंतर साबुदाणा घेतला आहे त्याच वाटीनं अर्धी वाटी. नंतर पोहे घेतलेले आहेत आपण अर्धी वाटी त्याच्यानेच, आणि 4 चमचे आपण घेतलेले आहेत जिरे घेतलेत. आणि यानंतर आपण त्याच वाटीनं आपण अर्धी वाटी धने घेतलेले आहे. आणि हे आपण तांदूळ घेतलेले आहेत 4 वाटी, जे की आपण राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. स्वच्छ असे धुवून सुती कापड्यावर आपण फॅनखाली असे सुकायला टाकलेले आहेत. बाकीचे आपली जी भाजणी आपली भाजणार आहे ती भाजणी भाजून होईपर्यंत आपल्याला हे सुकू द्यायचे तांदूळ. तर हे सगळे आपण डाळी ज्या घेतलेल्या आहेत त्या आपण पूर्ण आपले तांदूळ जे सुकायला टाकलेले आहेत ते सुकेपर्यंत हे आपण हे भाजून घेऊ सगळं साहित्य. आणि प्रत्येक साहित्य ह्या वाटीनंच मी मोजून घेतलेलं आहे. किलोच्या प्रमाणात जरी घ्यायचं असेल तर अर्धा किलो तांदूळ घेतले तर तुम्ही पाव किलो चणा डाळ घ्या. तर त्याच पद्धतीनं मी ही 4 वाटी तांदूळ घेतलेत. नंतर 2 वाटी चणा डाळ घेतली, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, अर्धी वाटी मूग डाळ घेतली, नंतर अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे, अर्धे वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धे वाटी धने घेतलेले आहेत आणि 4 चमचे आपण फक्त जिरे घेतलेले आहे. तर इकडे आपण आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. जाडबुडाची कढई वापरायची आपल्याला आणि चांगली कडक गरम झाली की गॅस एकदम आपल्याला कमी करायचा आहे आणि आपण एक एक साहित्य 1 बाय 1 आपण भाजून घेणार आहे, खमंग असा सुगंध सुटेपर्यंत. तर सगळ्यात अगोदर आपण आता चणा डाळ भाजून घेऊ. आणि गॅस कमी करूनच आपल्याला छान आता याला भाजून घ्यायचं आहे. वेळ लागतो परंतु आपली चकली एकदम खमंग कुरकुरीत अशी आणि अतिशय चविष्ट होते. आणि दिवाळीच्या फराळामध्ये चकली हे अतिशय महत्त्वाचे आणि प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मुलांना लहान मोठे सर्वांना आवडणारा असा हा पदार्थ आहे. तर त्यासाठी थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागणार, हो की नाही? तर आपण आता भाजून घेऊ. तर ही चणा डाळ आता छान भाजून घेते मी. तर हे अशा पद्धतीनं आपण बघा छान अशी चण्याची डाळ भाजून घेतली. असे थोडे थोडे असे डाग पडू द्यायचे आणि एक लक्षात ठेवायचं, मंद गॅसवरच आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं. तर हे काढून घेऊ आपण एका ताटात बाजूला. याच्यानंतर आपण आता उडीद डाळ टाकू.
आता हिला पण आपण छान असं मंद गॅसवर ह्याला एक 5 ते 7 मिनिटामध्ये ही पण पटकन बारीक असते आकाराने, त्याच्यामुळे छान हिला पण भाजून घ्यायचं आहे. आणि एक लक्षात घ्यायचं, उडदाची डाळ थोडीशी पुसून घ्यायची आपण, थोडी पावडर असते ना याला, त्यामुळे पुसून घ्यायची. अशा पद्धतीने आपली ही उडदाची पण डाळ आपली छान अशी खमंग सुगंध सुटेपर्यंत आपण भाजून घेतली. जास्त पण भाजायची नाही, नाहीतर मग चिकटपणा निघून जातो. त्यासाठी ही खरपूस भाजून घ्यायची आहे. काढून घेऊ आपण हिला पण साईडला. यानंतर आपण अर्धी वाटी जी घेतलेली आहे मुगाची डाळ आहे बारीक ती घेतली, ती भाजून घेऊ. आता कढई गरम झाल्यामुळे लवकर भाजते, 5 मिनिटामध्ये लगेच. कंटिन्यू याला हलवत राहायचं. तर मुगाची डाळ पण आपली भाजून झाली, ही पण काढून घेऊ आपण. आता हे आपण साबुदाणा टाकलेला आहे. साबुदाणा पण अर्धी वाटी घेतलेला आहे. हा पण छान असा फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे मंद गॅसवरच. तर हे शाबू पण आपला छान असा फुलून आलेला आहे. तर आता याला आपण काढून घेऊ. यानंतर आता पोहे टाकू. पोहे पण आपण अर्धी वाटीच घेतलेले आहे. जाडसर पोहे वापरायचे, पातळ वापरायचे नाही. आणि लगेच हे तर 2 मिनिटामध्ये आपलं पोहे भाजून होतात. तर पोहे पण छान भाजून झालेत बघा, फुललेत हे पण. तर आता काढून घेऊ पोहे पण आपण. नंतर आपण टाकू धने. धन्याचा पण सुगंध सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे पण लगेच गरम याच्यावर लगेचच भाजून होतात धने पण 2 मिनिटाच्या आत. झालेत, आता काढून घेऊ धने. सगळ्यात शेवटी आता जिरे फक्त आपल्याला शेकून घ्यायचेत. फक्त एक अर्धा मिनिटभर फक्त हलवून घ्यायचे त्याला. तर भाजून झालेत आपले जिरे पण छान सुगंध सुटलाय, काढून घेऊ याला आपण. आणि आता हे आपण जे तांदूळ छान आपलं धुवून बघा असे थोडेसे नरम झालेलेच आहेत. हे आपल्याला तांदूळ आता फॅनला सुकवलेले ते आपण भाजून घेऊ. हे 4 वाटी घेतलेले आहेत, तर आता आपल्याला 2 वेळेस ह्याला भाजावं लागणार. तर भाजून घेऊ याला, अर्धे अर्धे भाजून घ्यायचे 2 वेळेस.
तर छान थोडंसं वरून आपले पांढरे झाले पाहिजे तांदूळ, या पद्धतीनं आपण भाजून घ्यायचे. जास्तही भाजायचे नाही, नाहीतर चिकटपणा जातो त्यातला आणि मग चकलीचे काय होतात, तुकडे पडतात. त्यामुळे थोडेसे आपल्याला भाजून घ्यायचे त्याला पण. आणि एक लक्ष करायचं, कधीही तुम्ही राशनचे तांदूळ जर घेतले ना तर जुने किंवा नको कुठलेही तांदूळ तुम्ही वापरले तर जुना तांदूळ वापरायचा, हे वापरायचं नाही आपल्याला, नवीन तांदूळ वापरायचा नाही. तर हे राशनचे माझे आहेत, असे मार्केटमध्ये 20 रुपये किलोने भेटतात कुठे, तर त्या पद्धतीनं आपण एखादा किलो आणले तरी पण चालतं. तर याला आता 2 मिनिट आपण भाजून घेणार आहे. तर हे आपले तांदूळ पण छान आता भाजलेले आहेत, थोडेसे फुलून आलेले आहेत. हे बघा, उलथन्यानं वरती घेऊन दाखवते. हे अशा पद्धतीनं आपल्याला थोडे थोडे भाजल्यानंतरच बंद करून टाकायचं आहे आता. तर काढून घेऊ हे. हे अशा पद्धतीनं आपली खमंग कुरकुरीत असं चकलीची भाजणी तयार झालेली आहे. हे आपण तांदूळ 4 वाटी घेतलेले आहेत, छान भाजून घेतलेले आहेत. नंतर चणा डाळ 2 वाटी घेतली, उडीद डाळ 1 वाटी घेतलेली आहे, अर्धे वाटी मूग डाळ आहे, अर्धे वाटी साबुदाणा आहे, अर्धे वाटी पोहे आहेत, अर्धे वाटी धने आहेत आणि 4 चमचे फक्त जिरे आहेत. तर हे आता छान आपल्याला फॅनखाली थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याला चांगलं बारीक एकदम दळून आणायचं.
म्हणजे ती कुकिंगची व्हिडिओ बघून.
ते ह्या अशा पद्धतीनं आपण हे भाजणीचं पीठ आता छान असं मऊ एकदम दळून आणलेलं आहे. तर आपण आता याच्यातले अर्ध्या याचं करणार आहे चकली आणि अर्धं मी ठेवून देणार आहे, लागेल तसं गरमागरम करून देता येते. तर अर्धेच चकल्या करणार आहे. तर अर्धं पीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेते, परातीमध्ये. तर हे आपण चकली मसाला वापरणार आहे रामबंधूचा. तर हे टाकू आपण 2 पॉकेट टाकू, छोटे आहेत पॉकेट हे 50 ग्रॅमचं. तर हे 2 टाकायचे आहेत आपल्याला. तर मसाला टाकायच्या अगोदर हे आपण तेल गरम करून घेतलेलं आहे 1 वाटी भरून, कडकडीत एकदम वाफ निघेपर्यंत गरम करायचं आहे आणि ह्या पिठावर टाकायचं आहे सगळीकडे पसरून असं. हे अशा पद्धतीनं आपण टाकू आणि आपण ह्याला आता हलवून घेणार आहेत. जरा हात लावायचा नाही. हे तेलाचं मोहन टाकलं म्हणजे चकली आपली चांगली कुरकुरीत होते, त्याच्यामुळे आपण तेलाचं मोहन टाकायचं आणि थोडंसं असं मिक्स करून घेऊन हाताने चोळून घ्यायचं आहे परत. आता हे हाताने छान आपण चोळून घ्यायचं आहे पीठ, पूर्ण तेल आपल्या ह्याला लागलं पाहिजे पिठाला. तर छान असं हाताने फोडून घ्यायचं आहे.
तर हे आपण मसाला टाकून घेऊ. पूर्ण एक पॉकेट भरून टाकायचं आहे. दोन्हीला 2 पॉकेट भरून वापरायचा आणि ह्या अर्ध्याला एक वापरायचा आहे. हे लाल तिखट आपण 1 चमचा टाकलेला आहे, तिखटानुसार टाका. आणि हळद आपण अर्धा चमचा टाकणार आहे. यानंतर मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा. आपल्या मसाल्यामध्ये तर मीठ असतंच, परंतु थोडंसं मीठ टाकायचं आहे. आणि नंतर हे आपण तीळ घेतलेले आहेत, हे तीळ पण 2 चमचे आहेत, ते पण टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ. हाताने एकदम एकजीव करून घ्यायचं आहे, कोरडंच असं, म्हणजे मळायला छान असं सोपं जातं. आणि जो मसाला आपण टाकलेला आहे तिखट मीठ आणि चकली मसाला, तो पूर्ण सगळ्या पिठाला लागतो. तर मिक्स करून घ्या छान. तर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून छान आपण भाकरीला पीठ मळतो ना त्या पद्धतीनं आपल्याला चांगलं एकजीव पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला घट्ट पण मळायचं नाही. घट्ट मळल्यानंतर आपल्याला सोऱ्यामधून काढायला अवघड जातं, त्याच्यामुळे थोडंसं सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे, लागेल तसं पाणी टाकून. तर पीठ पूर्ण मळून झाल्यानंतर दाखवते मी तुम्हाला. हे अशा पद्धतीनं आपण पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. 10 ते 15 मिनिट आपण ह्याला मुरू देऊ, तोपर्यंत आपण तेल गरम करायला घेऊ. आणि हे अशा पद्धतीनं आपल्याला मळायचं आहे. जास्त म्हणजे घट्ट पण मळायचं नाही आणि जास्त पातळ पण नाही मळायचं. हे असं सहज आपलं चकली पडली जाईल अशा पद्धतीनं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. सोऱ्यामध्ये आपण पीठ टाकून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण पीठ टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं आपण छान असे काटेदार चकली करून घ्यायची, हवे त्या आकारामध्ये करून घ्या.
आता एवढं तर जाणारच ना ते.
तर अशा पद्धतीनं आपण अगोदर ताटामध्ये पूर्ण ह्या चकल्या करून घेणार आहे आणि नंतर अलगद उचलून आपण तळून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवलंय. आल्या का नाही एकदम काटेरी, एकदम छान. अशा पद्धतीनं आपण चकल्या पाडून घेतलेले आहे 2 प्लेटमध्ये. तर आता हे उचलून आपण लगेच तळून घेणार आहे. तर हे उचलायला काय नाही, एकदम सोपे आहे बघा, सहज उचलली जाते आणि अशीच अलगद आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायची आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण तेल छान कडकडीत गरम झाले आणि आता गॅस कमी करायचा आहे, म्हणजे मध्यम ठेवायचा आहे. आणि ह्या चकल्या छान खरपूस आपल्याला तळून घ्यायच्यात सोनेरी कलरवर.
छान खरपूस तळून घ्यायच्यात आपल्याला, दोन्ही बाजूनं थोडंसं आलटून पालटून. हे अशा पद्धतीनं आपल्या एकदम छान खमंग अशा तळून झालेल्या आहेत. तर आपण काढून घेऊ आता. बघा किती कलर तर किती सुंदर आलाय. छान तेल निथरून घ्यायचंय आणि काढून घ्यायचं.
जरा होऊ दे.
तर ह्या अशाच पद्धतीनं आपण आता पूर्ण सगळ्या चकल्या मी तळून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने हे आपल्या मस्त एकदम खुसखुशीत अशा चकल्या छान चविष्ट तयार झालेल्या आहेत. तुम्हाला दाखवते हाताने एक तोडून. बघा आवाज येतोय आणि अतिशय अशी खुसखुशीत झालेले. तर तुम्ही करते वेळेस ह्याच प्रमाणामध्ये करा. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही चकलीची भाजणी ते चकलीपर्यंतचा रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. या प्रमाणामध्ये तुम्ही मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये करून बघा, अतिशय परफेक्ट आणि अतिशय खुसखुशीत होणार. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.